bhupalgad महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये शिवकालीन गिरिदुर्ग. भूपाळगडची लढाई 1679 मध्ये मुघल आणि मराठा साम्राज्य यांच्यात झाली. 55 दिवसाहून अधिक काळ चाललेल्या वेढ्याला भयंकर रक्तरंजित प्रतिकार केल्यानंतर या लढाईत bhupalgad उद्ध्वस्त झाला. यानंतर afjalkhan आच्या 10 नोव्हेंबर 1659 साली झालेल्या वधानंतर हा किल्ला शिवछत्रपतींच्या ताब्यात आला. त्यानंतर त्याची डागडुजी झाली. भूपाळगडची किल्लेदारी शिवरायांनी firangoji narsala या अनुभवी सहकार्याकडे दिली. गडाच्या सभोवताली तटबंदीचे अवशेष असून मध्यभागी बालेकिल्ला व त्यात महादेवाचं मंदिर आहे. गडाच्या हद्दीमध्ये दक्षिण बाजूस बानूर गाव वसले आहे. आग्नेय दिशेला अंदाजे 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या जरंडी गावातून किल्ल्यावर रस्ता गेला असून या बाजूस दारुगोळा इत्यादी सामानाची ने आण केली जात होती. गडावर 12 महिने पुरेल अशी पाण्याची व्यवस्था होती. शिवाजी महाराजांनी पूर्वेकडील प्रदेशांवर वचक ठेवण्यासाठी तसेच भंडारगृह म्हणून हा गड स्वराज्यात समाविष्ट करून घेतला.
अनेक मोहिमा पार पाडत असताना गुप्तहेर प्रमुख bahirji नाईक हे हेरगिरी करत असताना शत्रुसैन्याच्या तावडीत सापडल्यामुळे आणि त्यांना वर्मी घाव लागल्यामुळे ते या ठिकाणी आले आणि या ठिकाणी शंभू महादेवाच्या प्रांगणामध्ये त्यांनी आपला देह ठेवला, आपले प्राण सोडले आणि त्यामुळेच या ठिकाणी तुळशी वृंदावन सदृश समाधी श्री bahirji नाईक नरवीर यांची आपण पाहतोय.
या किल्ल्यात दारुगोळा, मालमत्ता आणि सरंजाम ठेवला जायचा. गडावर लढाऊ शिबंदी असायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राज्यव्यवस्था सुरळीत चालावी यासाठी विविध खाते निर्माण करून त्यांची जबाबदारी कर्तबगार व्यक्तींकडे दिली होती व या खात्यांपैकी एक महत्त्वाचं खातं म्हणजे हेर खातं. शेकडो वर्षापूर्वी लिहिलेल्या ग्रंथात हेर खात्याचे महत्त्व प्रतिपादित करण्यात आले असून शुक्रनीती या ग्रंथात शतकोश भवा वार्ता हरिदेक दिने नवई, अर्थात 100 कोसांवर घडलेली बातमी एका दिवसात समजण्याची योजना राजाने करावयास हवी या शब्दात गुप्तहेर खात्याचे महत्त्व समजावून सांगितले आहे. खरं तर गुप्तहेर या नावातच प्रचंड गुप्तता असल्याने स्वराज्यातील प्रमुख गुप्तहेर असलेल्या Bahirji नायकांचे पूर्ववत सुद्धा गुप्तच आहे. त्यामुळं त्यांच्याविषयी अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. मात्र Bahirji नायकांबद्दल ऐतिहासिक साधनात अल्पशी का होईना जी माहिती आहे ती जाणून घेऊयात.
हे बाणलिंग शंभू महादेवाचं मंदिर. बाणलिंग या नावावरूनच या गावाचं banurgad असं नामकरण झालं गेलं.
Bahirji नाईक हे फकीर, वासुदेव, कोळी, भिकारी, संत आदी कुठलेही वेषांतर करण्यात पटाईत होते. पण फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या नकळत त्याच्या तोंडातून शब्द चोरण्याचे चातुर्य त्यांच्याकडे होते. ते विजापूरच्या आदिलशहा आणि दिल्लीच्या बादशहा यांच्या महालात वेषांतर करून जात व खुद्द आदिलशहा व बादशहा यांच्याकडून पक्की माहिती घेऊन येत. हेर असल्याचा संशय जरी आला तरी कत्तल करणारे हे दोन्ही बादशाह बहिर्जींना एकदा देखील पकडू शकले नाहीत. यातच bahirji नाईक जाधव यांची बुद्धिमत्ता व चातुर्य दिसून येते.
Bahirji नाईक जाधव फक्त गुप्तहेरच नाही तर शस्त्रविद्येत देखील पारंगत होते. तलवारबाजीत, दांडपट्ट्यात ते माहीर होते, कारण गुप्तहेरांना कधीही कुठल्याही प्रसंगाला सामोरे जावे लागेल हे त्यांना माहीत होते. कुठल्याही घटनेचा ते खूप बारकाईने विचार करीत. शत्रूचे गुप्तहेर कोण, ते काय करतात यांची देखील माहिती ते ठेवत. तसेच त्यांच्याकडे एखादी अफवा पसरवायची असल्यास किंवा शत्रूला चुकीची माहिती पुरवायची असल्यास ते काम ते चतुराईने करत. फक्त शत्रूच्या प्रदेशाची नाही तर महाराजांच्या स्वराज्याची देखील पूर्ण माहिती ते ठेवत. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेत गुप्तहेर म्हणून त्यांचा सहभाग असायचा. त्यात afjalkhan आचा वध, पन्हाळ्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची बोटे तोडणे, पुरंदरचा वेढा किंवा suratechi lut असो, अशा प्रत्येक प्रसंगात bahirji नाईक जाधव महाराजांचे अर्धे काम पूर्ण करत असत. ह्या प्रत्येक घटनेत बहिर्जींनी शत्रूची संपूर्ण माहिती महाराजांना दिलेली. महाराज बहिर्जींनी दिलेल्या सल्ल्यांचा विचार करून पाऊल टाकत. राज्याभिषेक करताना महाराजांनी ज्या अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली होती त्यावेळी गुप्तहेर खाते तयार करण्यात आले होते. तेव्हा देखील Bahirji त्या खात्याचे प्रमुख होते. suratechi lut चालू असताना जॉर्ज ऑक्झेंडेन हा इंग्रज वकारवाला आपली वकार वाचवण्यासाठी शिवाजी महाराजांची विनवणी करावयास गेला. तेव्हा महाराजांच्या बाजूला उभा असलेला इसम आणि आपल्या वकारीसमोरच्या भिकाऱ्यात त्याला साम्य आढळले. त्याने ईस्ट इंडिया कंपनीला पाठवलेल्या अहवालात तसे नमूदही केले. इंग्रजांच्या कागदपत्रामध्ये अशा रीतीने bahirji नाईक जाधवांच्याबद्दल उल्लेख आहे, पण आपल्याकडे मात्र फारसे काहीच उल्लेख सापडत नाहीत.
नमस्कार, मी राजेश जाधव, Ba raigad Parivar महाराष्ट्र राज्य या परिवाराच्या माध्यमातून सांगली विभागाच्या वतीने आम्ही या भूपाळगडावरती गड संवर्धन आणि संशोधनाचं काम करत असतो. Ba raigad Parivar महाराष्ट्रभरात अनेक किल्ल्यावरती गड संवर्धनाचं कार्य करत असतात वेगवेगळ्या विभागामार्फत. त्याचप्रमाणे याही गडावरती संवर्धन कार्य सुरू असतं. प्रत्येक महिन्यात एका रविवारी या ठिकाणी मोहीम घेतली जाते आणि त्या मोहिमेमध्ये गडावरील निवडक ठिकाणं आम्ही लक्ष करून त्या ठिकाणी संवर्धन कार्य सुरू आहे. बुसातीन उस्सालातीन या साधन ग्रंथामध्ये या भूपाळगडाचा उल्लेख सापडला आहे. तो असा आहे की मांजऱ्यानजीकच्या पर्वतावरती शिवाजी राजांनी एक मजबूत किल्ला बांधला आणि त्या किल्ल्यावरती शिबंदी वाढवली. मात्र नंतरच्या काळामध्ये हा bhupalgad ज्या शत्रू सैन्याच्या ताब्यात गेला त्यांनी या किल्ल्याची नासधूस केली, पडझड केली आणि या किल्ल्यावरचे काही ठराविक निवडक ठिकाणं आपण इथून पुढे पाहणार आहोत. समाधीस्थळापासून आपण डाव्या हाताला वळल्यानंतर उत्तर दिशेला गेल्यानंतर बालेकिल्ल्यापासून खाली उतरावं लागतं आपल्याला आणि खाली उतरल्यानंतर आपण किल्ल्याच्या या ठिकाणावरती आपण येऊन पोचतो. मांजऱ्या खडकावरती हा एक पाण्याच्या टाक्याच्या सदृश घोडेस्वार टाकं याला म्हटलं जातं. उतरत्या या ठिकाणी चार पायऱ्या आहेत. घोडेस्वार टाकं पाहिल्यानंतर पूर्वेच्या दिशेने आपण चिमणीचा कडा म्हणून आहे त्या कड्याकडे आपण जाणार आहोत. जाताना आपल्याला वाटेमध्ये एक पायवाट लागेल आणि त्याचबरोबर वन विभागानं जागोजागी चर मारलेले आहेत पाणी मुरण्यासाठी. समोर पाहतोय तो चिमणीचा कडा आहे, खोल दरी आहे या ठिकाणी आणि याच्याच बाजूला पूर्वेकडे बुरुज आहे, चिलखती बुरुज. गडावर अनेक चोरवाटा आहेत, त्या चोरवाटांपैकी हीही चोरवाट या ठिकाणी हा चौकटीचा दगड आणि त्याचं वरचं लॉक आपल्याला दिसतंय. हे लॉक दिसल्यानंतर खाली जो सगळा या आता आपण पायऱ्या पाहताय, या पूर्वी पायऱ्या दिसत नव्हत्या, पूर्णपणे मातीने आणि दगडाने हे सगळं बुजून गेलेलं होतं.
गड संवर्धन करणारे स्वयंसेवक आणि गावातल्या काही तरुणांनी या चोरवाटेचं संवर्धन केलं. पडझड झालेले दगड आणि माती इथून बाहेर काढून हा जो वारसा आहे तो जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गडावरील स्थानिक काही लोकांना गडावर येण्यासाठी आणि गडातून खाली उतरण्यासाठी अनेक चोरवाटांपैकी याही ठिकाणी एक वाट आहे. इथल्या स्थानिक लोकांना वरती येण्यासाठी अशा वाटा ठेवलेल्या आहेत. आपण इथे पाहू शकताय, ही चोरवाट आहे. या पद्धतीनं हे पाषाणातले हे दगड आहेत आणि ही चौकट आहे. याच्याच पाठीमागं आपण आल्यानंतर त्या काळी दरवाजा असेल आणि त्या दरवाजाच्या पाठीमागं लाकडी ओंडख्याने या दरवाजाचं संरक्षण, म्हणजे बाहेरून जर शत्रुसैन्य जरी आलं तर याची सुरक्षितता व्हावी याच्यासाठी इथं लाकडी ओंडका आणि तो ओंडका या दरवाजाला आधार देईल, सपोर्ट देईल, अशा पद्धतीची इथं रचना आपल्याला पाहायला मिळेल. थोडंसं पुढं आले की आपल्याला इथं डाव्या आणि उजव्या बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या इथे दिसत आहेत. त्यावरच्या निवडक चोरवाटांपैकी ही एक चोरवाट आपल्याला पाहायला मिळते. ही जी आपण पाहिलेली चोरवाट पूर्णपणे बुजलेल्या अवस्थेत होती, दगड मातीने भरलेल्या अवस्थेत होती. या चोरवाटेचं संवर्धन करून हा आपण वारसा या ठिकाणी जतन केलेला आहे आणि तो उजेडात आणलेला आहे. थोड्या वेळापूर्वी आपण दुहेरी बुरुज, चिलखती बुरुज आपण पाहिला. तिथून पुढे आल्यानंतर आपण ती चोरवाट पाहिली, पुढे आपल्याला जी दिसते उतारावरती, आणि तिथून पुढे थोडे आल्यानंतर दुसरी चोरवाट आपण जी आत्ता जी पाहिली त्या चोरवाटेपासून पुढे आलेला हा एक किल्ल्यावरचा महत्त्वाचा बुरुज या ठिकाणी उभे आहे. त्या चोरवाटेला लागूनच जवळ असलेला मुख्य बुरुज आणि त्या बुरुजापासून आपण आता पुढे येऊन या ठिकाणी हा कोळ्याला जाणारा घाट रस्ता आहे. गडाच्या पूर्वेकडच्या बाजूचा हा घाट रस्ता आहे. त्या घाट रस्त्याच्या माथ्यावरती आपण आता सध्या उभे आहोत. गडाच्या प्रत्येक भागामध्ये तटबंदीच्या आतल्या बाजूला सैनिकांच्या, पहारेकऱ्यांच्या घरांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. इथं जे समोर आपल्याला दिसत आहेत ते पहारेकऱ्यांचे घरांचे अवशेष आहेत.
आणि तिथूनच पुढं जवळ आल्यानंतर तटबंदीवरती येण्यासाठी पहारेकऱ्यांना आणि सैनिकांना वरती येण्यासाठी ह्या तटातल्या आतल्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या बुजलेल्या होत्या. इथंही संवर्धनाचं कार्य झालेलं आहे आणि ह्या पायऱ्या मोकळ्या केलेल्या आहेत. आता आपण गडामध्ये तटबंदी आणि बुरुजामधलं पावसाचा पाण्याचा विसर्ग होणं म्हणजे पाणी बाहेर जाण्यासाठी जो आउटसोर्स असतो, जे आपल्याला जनरली आपल्या घरांच्या याच्यावरून पन्हाळी जे असते पाणी बाहेर पडतं, तशा पद्धतीनं इथं रचना आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर अशी रचना गडावरची आपल्याला पाहायला मिळते. गडाच्या आतलं तटबंदीच्या आत जो पावसाचं पाणी जे येतं ते बाहेर काढण्याचं खूप सुंदर पद्धतीनं रचना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. हे पन्हाळी आहे आणि ती इथून पाणी बाहेर येतं. गडावरचा जिवंत पाण्याचा स्रोत या ठिकाणी आहे आणि 365 दिवस या ठिकाणी पाणी असतं. स्थानिक गावकरी या ठिकाणी या कुंडाला भगीरथी कुंड अशा नावानं संबोधलं जातं. भगीरथीचं पाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी म्हटलं जातं आहे. आत्ता आपण banurgad च्या गावानजीक असलेला आणि बुरुजाच्या आतील चोरवाट, किल्ल्यावरील एकमेव चोरवाट अशी आहे की जी आपल्याला व्यवस्थित पाहता येते. त्याची पण पडझड होऊ लागले, मात्र सुस्थितीत असलेला चोर दरवाजा या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी आपण कसे येऊ शकतात तर गावाच्या पूर्वेला 100 मीटर अंतरावरती जो रोड आहे त्या रोडच्या जवळच आपण गाडी पार्क करून या ठिकाणावरती येऊ शकताय. हा मांजरा खडकामधला चोर दरवाजा आहे. या एका बाजूचा ठिसूळ होऊन दगड फुटलेला आहे आणि त्याला लाकडी आधार खांब असा उभा लावलेला आहे. आतल्या बाजूला गेलं तर डाव्या आणि उजव्या बाजूला पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या आहेत.
स्वराज्यावर पहिले सर्वात मोठे संकट आले afjalkhan चे. शिवरायांनी ज्या धीरोदत्तपणे afjalkhan वर विजय मिळवला त्याला इतिहासात तोड नाही. पण याच वेळी bahirji नाईक आणि त्यांच्या हेर खात्याचे कार्य दुर्लक्षून चालणार नाही. afjalkhan पंढरपुरात दाखल झाल्यापासून Bahirji त्यांच्या सैन्यात सामील झाले होते. Bahirji यांनी खानाच्या गोटाची इत्थंभूत माहिती काढली. खानाचे सैन्य किती आहे, त्यात पायदळ, घोडदळ, हत्ती, तोफा, दारुगोळा किती आहे, त्याच्या जवळचे लोक कोण, इथपासून ते खानाची दिनचर्या, त्याच्या सवयी इत्यादी विषयी खात्रीशीर माहिती बहिर्जींनी राजांपर्यंत पोहोचवली. इतकेच नव्हे तर खानाचा हेतू राजास जीवे मारण्याचा आहे असा निसंदिग्ध अहवाल Bahirji यांनी दिल्यानंतर शिवाजी महाराजांनी आपली व्यूहरचना पूर्णपणे बदलली. शिवाजी घाबरला आणि आता युद्ध होत नाही अशी वावडी उठवून खानाचे सैन्य बेसावध ठेवण्याचे काम Bahirji यांच्या हेरखात्याने केले. प्रत्यक्ष भेटीच्या वेळी देखील खानाने चिलखत घातले नसल्याचे आणि सय्यद बंडा धोकादायक असल्याची माहिती बहिर्जींनी पोहोचवली. पुढचा इतिहास सर्वांना माहीतच आहे. 21व्या शतकात guptachar यंत्रणाबद्दल जे संशोधन, जो अभ्यास झाले आहे त्यांनी guptachar यंत्रणांच्या यश अपयशाचे एक महत्त्वाचे सूत्र मांडले आहे. ते सूत्र म्हणजे अज्ञात राहणे. guptachar जितका वेळ अज्ञात राहील तितका तो यशस्वी होतो. Bahirji तसेच अज्ञात राहिले, पण ते अज्ञात राहिले म्हणून यशस्वी झाले की यशस्वी होते म्हणून अज्ञात राहू शकले, याचे उत्तर ना इतिहासकारापाशी ना दस्तूरखुद्द इतिहासापाशी.